हाय, नमस्कार, कशा आहे? रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहे मेथांबा. मेथांबा बोलल्यावर तुम्हाला आठवत असेल काय काय लागतं ते, तरी मी तुम्हाला दाखवते त्यामध्ये काय काय लागतं. दोन कैऱ्या गावाला आल्या आणि कैरी नाही खाल्ली असं होणारच नाही. काय पाऊस पडला आहे त्यामुळे भेटत नाही, पण हे माझ्या मिस्टरांच्या मामी त्यांच्या गावावरून दिलेल्या आहेत कैऱ्या. तर आपण त्याचा आता मेथांबा बनवणार आहे. आता मेथांबा आधी ह्या आपण वरचं हे का कवर त्याची साल काढून घेऊया आणि छोटे छोटे तुकडे करूया. हे असं कापून घ्यायचं. आता हा एक कैरी मध्ये छोटीशी हे होती, काय बोलतात त्याला, बी कोयरी, आमच्याकडे कोयरी बोलतात ते. आणि एक जाडं होतं असं थोडंसं तयार होत आलेलं, त्यामुळे हे असं काढून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर हे असे आपण तुकडे केलेले आहेत. तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून छोटे करायचे असेल तर छोटे करू शकता. मी थोडं मीडियम साईज ठेवलेलं आहे. तर आता इकडं आपण टोप आपला तापत ठेवलेला आहे, त्याच्यात आपण तेल ओतून घेऊया. मस्त तिखट आंबट गोड छानपैकी आपला मेथांबा आता बनणार आहे. पहिला गावी आमच्याकडे काय करायचे, आंबे भरपूर असायचे गावाला, तेव्हा भेटायचे पण भरपूर ना आंबे. आता कसं भेटत नाही, पाऊस अवकाळी पडतो, पावसामुळे मोहर जातो आपला आंब्याचा निघून. तर आमची आजी काय करायची, चुलीमध्ये आंबा टाकायची आणि तो भाजून बाहेर काढायची, त्याच्यावरची साल काढायची, त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायची आणि तो खायचो. काय छान लागायचं, मस्त लागायचं. आता हे आपण नवीन नवीन पुढे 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 चाललो आहे, त्यामुळे वेगवेगळे आपले पदार्थ बनतात. आता याच्यामध्ये आपण मेथी टाकणार. मेथांबा बोलल्यावर मेथी आली आपली, कारण आंबट असतो ना आंबा, त्यामुळे मेथी टाकायची, म्हणजे तो पुढे त्रास व्हायला नको म्हणून ती मेथी टाकायची, म्हणून त्याला मेथांबा नाव पडलेलं आहे. तर ह्याला थोडीशी आपण लालसर कलर येऊन देऊया. आपली मेथी थोडीशी लालसर होत चाललेली आहे, तिला जास्त काळी करायची नाही, काळी केली का जास्त कडवटपणा येतो. बारीक गॅसवरतीच ठेवलेलं आहे आपण. तेव्हा थोडी थोडी आपली मेथी मी लालसर होत चाललेली आहे. मेथीला मस्त वास पण सुटत चालला आहे छानपैकी. थोडंसं हिंग टाकूया. मेथांबा बोलल्या मेथी आली, मेथी अधिक आंबा मेथांबा झालं ना. आता हे आपलं व्यवस्थित हिंग टाकून झालं आहे. आपल्याला हे जी कैरी टाकलेली आहे ती टाकून घ्यायची आपण आधी.
परतवतात आपण मसाला. मी 2 चमचे मसाला घेतलेला आहे. आंबट, तिखट, गोड दोन्ही प्रकार व्हायला पाहिजे ना. थोडीशी हळद, त्यानंतर मीठ. मीठ फक्त नावाला टाकायचं आपलं. आणि आता याला आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही. आणि हे बघा, बारीक कापून घेतलेला मी गूळ घेतलेला आहे. आपल्याला 2 कैऱ्या होत्या त्याच्या हिशोबाने. आणि आता तो याच्यात मिक्स करूया आपण. त्याला पाणी लावायचं नाही आपण एक. आणि नंतर व्यवस्थित एका बाटलीमध्ये भरून ठेवलं तुम्ही फ्रीजमध्ये, तर तुम्ही 8 ते 10 दिवस पण खाऊ शकता. काहीही त्याला होत नाही, त्याच्यापेक्षाही जास्त दिवस जातात त्याच्यामध्ये. आता हे आपण गूळ आणि हे पूर्ण मिश्रण जो आपण टाकलेलं आहे त्याला व्यवस्थित परतून घेऊया. मग आपला मेथांबा खायला तयार. कढीपत्ता वगैरे असेल तर कढीपत्ता पण टाका. आता मी गावी असल्यामुळे मला काही गोष्टी भेटत नाही, त्या मी टाकत नाही. तुम्हाला तुमच्याकडे जर काय असेल तर ते टाकत जा. कढीपत्ता बारीक चिरून टाकायचं कुठल्याही भाजीत, छान लागतो कढीपत्ता. अगदी तुमच्याकडे कोथिंबीर नसली तरीही चालते. आपला मेथांबा तयार झालेला आहे. हे बघा, लगेच शिजते, पटकन शिजून झालं ना आपलं. हे बघा, शिजून झालं. जर तुमच्याकडे काही नसेल, अगदी आमटी भात, डाळ भात केलं, त्याच्यावर हे घेतलं, लोणच्याची पण आपल्याला गरज नाही. मी थोडी याच्यावरती कोथिंबीर पण टाकते, छान लागतं कोथिंबीर टाकल्यावर पण. त्याच्याबरोबर तुम्ही खाल्लं तरी मस्त, काही नाही, चपाती आणि बरोबर घेतलं खाल्लं तरी चालतं. तर तुम्हाला आणि 5 मिनटात बनणारी आपली ही रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही तिला. तर ही जर तुम्हाला माझी रेसिपी खरोखर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नक्की करा. आणि thank you. तुमच्या काही कमेंट असतील तर मला कमेंट करा, मी सगळ्यांच्या कमेंट वाचते. मला आवडतं तुमच्या कमेंट्स येतात ते, आणि तुमच्याशी बोलायलाही मला खूप आवडतं. हा मेथांबा खायला तयार आहे.
आपला मेथांबा खायला तयार आहे. हे बघा, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? नक्की आवडेल तुम्हाला. आणि आवडलीच आणि नाही आवडली तरी पण मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. करून बघा तुम्ही नक्की. आणि परत एकदा जाता जाता रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, आपण मगाशी मेथांबा बघितला, तो थंड केलं मी, व्यवस्थित गार केलेलं आहे आणि त्याला ह्या आपल्या छोट्याशा बरणीत भरून ठेवलेलं आहे. हा कमीत कमी तुम्ही 15 दिवस आरामशीर खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवला तर, आणि बाहेर ठेवला तर तो 2 दिवसही राहतो. फक्त पाण्याचा हात लावू नका. करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला.